तुम्हाला माहिती आहे का, आपल्या तालुकाचा आमदार या पंचवीस मार्गाने पैसे कमवतो. नंबर एक, प्रत्येक सरकारी टेंडरमध्ये दलाली घेतो. नंबर दोन, रस्ते, पूल, इमारतीसाठी मंजूर झालेल्या निधीतून मोठा हिस्सा घेतो. नंबर तीन, स्वतःच्या लोकांना ठेके मिळवून देतो आणि कमिशन घेतो. नंबर चार, सरकारी जमिनी अवैधपणे बिल्डरांना विकतो. नंबर पाच, शासकीय नोकर भरतीमध्ये पैसे घेऊन सेटिंग करतो. नंबर सहा, विकास योजनांचे पैसे स्वतःच्या खात्यात फिरवतो. नंबर सात, स्वतःच्या एन जी ओ किंवा ट्रस्टच्या नावावर सरकारी ग्रँट घेतो. नंबर आठ, गैरव्यवहार लपवण्यासाठी पोलीस आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरतो. नंबर नऊ, स्थानिक गुंड आणि माफियांशी सेटिंग करून काळ्या धंद्यांना संरक्षण देतो. नंबर दहा, स्वतःच्या नातेवाईकांच्या नावावर कंपन्या काढून मोठे सरकारी कंत्राटे घेतो. नंबर अकरा, औद्योगिक प्रकल्प आणि जमीन अधिग्रहणात मोठा कमिशन घेतो. नंबर बारा, विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या उद्योगपतींना डोनेशन देण्यास भाग पडतो. नंबर तेरा, गुटखा, दारू आणि सट्टा माफियांकडून महिन्याला मोठी रक्कम वसूल करतो. नंबर चौदा, स्थानिक सरकारी हॉस्पिटल आणि शाळांमध्ये कमी दर्जाची सेवा देऊन पैसे वाचवतो. नंबर पंधरा, सी एस आर फंडातून पैशाचा अपहार करतो. नंबर सोळा, रस्ते आणि पाणी पुरवठ्याचे प्रकल्प कागदावर पूर्ण दाखवतो, प्रत्यक्षात निधी हडप करतो. नंबर सतरा, स्थानिक जिल्हा बँका आणि पतपेढ्यांमध्ये आपला पैसा गुंतवतो आणि नफा कमवतो. नंबर अठरा, भूसंपादनाच्या वेळी जमीन कमी भावात घेतो आणि नंतर महाग विकतो. नंबर एकोणीस, सरकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्यामध्ये पैसे घेऊन सेटिंग करतो. नंबर वीस, स्वतःच्या लोकांना नगरपालिकेत मोठ्या पदावर बसवतो आणि निधी हडप करतो. नंबर एकवीस, स्वतःच्या नातेवाईकांच्या नावे मोठ्या जमिनी खरेदी करून भाव वाढल्यानंतर विकतो. नंबर बावीस, धोकादायक प्रकल्पांना मंजुरी मिळवण्यासाठी मोठ्या कंपन्यांकडून पैसे घेतो. नंबर तेवीस, स्थानिक गुन्हेगारांना राजकीय आश्रय देऊन त्यांच्या कमाईतून हिस्सा घेतो.
नंबर चोवीस, स्वतःच्या नावावर फार्म हाऊस, रिसॉर्ट आणि मोठे हॉटेल्स उभे करतो आणि शिक्षण संस्थाही. आणि लास्ट, मतदानाच्या वेळी पैसा वाटतो आणि तो पुन्हा वसूल करण्यासाठी पाच वर्ष गेम खेळतो. किती छान मार्गाने आपला आमदार पैसे कमवतो, बघितलं ना? धन्यवाद.